जय श्रीराम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना, माझ्या कुटुंबातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. <clears throat> जे माझ्या जे सदस्य माझ्या कुटुंबातील सदस्य माझ्या व्हिडिओजला लाईक करतात, शेअर करतात, सकारात्मक कमेंट्स देत आहेत, सबस्क्राईब करतायत माझ्या चॅनलला, त्यांचे पण मनापासून खूप खूप धन्यवाद. आभारी आहे मी तुमचे. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, मी एका सुंदर नवीन सुंदर दिवसासाठी तयार आहे. मी नेहमीच जिंकण्यासाठी एक नवीन पद्धत शोधत असते किंवा शोधत असतो. मी एका सुंदर दिवसासाठी तयार आहे. मी नेहमीच जिंकण्यासाठी एक नवीन पर्वत, एक पद्धत, एक नवीन असा छान मार्ग, ते कुठल्या पद्धतीने करायचं, एखादं काम, एखादा निर्णय कुठल्याही क्षेत्रातला असू दे, अध्ययनाचा असू दे, म्हणजे अभ्यासाच्या बाबतीत असू दे. जर तुम्ही माझा व्हिडिओ बघणारे जर काही विद्यार्थी असताल, विद्यार्थीच असणं गरजेचं नाही, जर काही व्यक्तींचा कुठल्या बाबतीत अभ्यास जर तुमचा चालत असेल तर त्या प त्या बाबतीत पण अभ्यास करताना, एखादी गोष्ट करताना, एखादे कर्म करताना, तुमचं नित्य नियमाचं रोज काम करताना किंवा तुमचा व्यवसाय असेल, तुम्ही जिथे कामाला आहात, तर कुठल्या नवीन पद्धतीने आणखीन त्याच्यामध्ये काय बदल केले पाहिजेत, अजून कुठला नवीन मार्ग काढला पाहिजे का, अजून वेगळ्या कुठल्या पद्धतीने ते काम केलं म्हणजे मला आणखीन नेहमीपेक्षा जास्त सुंदर ते काम होईल, त्याच्यात आणखीन जास्त छान मला ते यश मिळेल, माझी वाढ होईल, त्यातून माझी समृद्धी होईल, असे जिंकण्यासाठी मी नेहमीच जिंकण्यासाठी, यश प्राप्त करण्यासाठी, समृद्धी प्राप्त करण्यासाठी, नावलौकिकता प्राप्त करण्यासाठी मी नेहमीच एक नवीन पर्व, एक नवीन विचार, एक नवीन योग्य दिशा ही नेहमीच मी शोधत असते. आणि रोज येणारा रोजचा दिवस, रोजचा नवीन दिवस हा माझ्यासाठी अतिशय सुंदर असतो. या सकारात्मक विचारांनीच मी दिवसाची सुरुवात करत असते. अतिशय सुंदर आणि इतकं सकारात्मक वाक्य आहे की प्रत्येक दिवसाची सुरुवात, तो दिवस सुंदरच आहे, आजचा दिवस अप्रतिम आहे, सुंदर आहे, यशस्वी आहे, प्रगती देणारा आहे, हो आजचा दिवस हा माझाच आहे. या आत्मविश्वासाने, या सकारात्मक स्पंदनांनी, ही स्पंदनं ब्रह्मांडात सोडून त्या दिवसाची सुरुवात मी करत असते. आणि आजच्या अशा या सुंदर नवीन दिवसात, यशस्वी दिवसात आजही पुन्हा जिंकण्यासाठी, अजून एक पायरी वर चढण्यासाठी मी एक नवीन पर्व, एक नवीन मार्ग, एक नवीन विचार मी नक्कीच शोधून काढत असते.
अतिशय सुंदर वाक्य. रोज जसे सकारात्मक बदल घडत असतात, रोज काहीतरी नवीन ज्ञान मिळत असतं. मी नेहमी सांगत असते, प्रत्येक गोष्टीमध्ये रोज नवीन नवीन तंत्रज्ञान येत असतात. थोडक्यात त्या प्रत्येक तंत्रज्ञानाचा मी अभ्यास करते, मी अपडेट होतीये रोज, किंवा मी रोज अपडेट होतोय आणि माझ्या त्या कामामध्ये प्रत्यक्ष कृतीमध्ये मी तो बदल करतोय किंवा करतीये. अतिशय सुंदर वाक्य आहे. मी एका नवीन सुंदर यशस्वी दिवसासाठी तयार आहे आणि मी नेहमीच जिंकण्यासाठी एक नवीन पर्वत, एक नवीन मार्ग, एक नवीन विचार कायमच शोधत असते किंवा शोधत असतो. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून सकारात्मक विचार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा, सकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असते. ती ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचत असेल, तुम्ही ती ग्रहण करत असाल, तुम्ही ती आचरणामध्ये आणत असाल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं, आनंदी राहा, सुखी राहा, शांत समाधानी राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, जबरदस्त राहा. सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक राहा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण. जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.